नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे घराचे बांधकाम करण्यासाठी बारा महिन्यांपैकी कोणता महिना शुभ असेल आणि कोणता महिना अशुभ असेल आणि सोबतच शुभ दिवस किंवा तिथी काय असेल हे सुद्धा सांगणार आहे. पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःसाठी घर बांधताना किंवा प्लॉट घेताना तो कसा घ्यावा, कोणत्या आकाराचा घ्यावा, कोणत्या आकाराचा घेऊ नये आणि त्याचसोबत प्लॉट घेताना जमीन कशी असावी या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्हाला सुद्धा प्लॉट घेताना काय काळजी घ्यावी हे जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर वळूया आजच्या विषयाकडे. घर हा प्रत्येकाच्या जीवाभावाचा विषय आहे. प्रत्येकच व्यक्तीला आपलं हक्काचं सुंदर घर असावं असं वाटत असते आणि त्यासाठी ती व्यक्ती खूप कष्ट करून पैसा कमवून घर निर्माण करत असते. परंतु या घराच्या निर्मितीमध्ये किंवा या घराची रचना करताना, बांधकाम करताना जर काही चूक झाली तर मात्र त्या व्यक्तीला आपल्याच घरात त्रास सुरू होतात किंवा त्या वास्तूमध्ये दोष निर्माण होतात. मूळ घराचे बांधकाम करताना जर चूक झाली तर ती आयुष्यभर आपल्याला भोगावी लागते आणि म्हणूनच हा दोष लागू नये यासाठी किंवा घर बांधताना काही अडचणी येऊ नये यासाठी वास्तुशास्त्रानुसार मराठी बारा महिन्यांमध्ये कोणत्या महिन्यात घराचे बांधकाम सुरू करावे किंवा करू नये याचे काही नियम सांगितले आहेत. तेच नियम मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नसेल केले तर आत्ताच करा, कारण मी तुमच्यासाठी वास्तुदोषाशी रिलेटेड बऱ्याच गोष्टी माझ्या चॅनलवर घेऊन येणार आहे. तेव्हा आत्ताच माझ्या चॅनलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा टिक करा. घर बांधण्यासाठी योग्य महिना म्हणजे मराठी महिन्यानुसार मी तुम्हाला सांगणार आहे, हे आधी समजून घ्या, कारण मी इथे इंग्रजी महिन्याबद्दल सांगत नाही आहे, तर मराठी महिन्यांबद्दल सांगत आहे. चैत्र महिना. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की चैत्र महिना म्हणजे मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते, म्हणून या महिन्यात बांधकाम सुरू करावे. पण हा पूर्णपणे चुकीचा समज आहे, कारण चैत्र महिन्यात घराचे बांधकाम सुरू केल्यास आपत्तीजनक प्रसंग आपल्या कुटुंबावर येत असतात, काही वाईट घटना कुटुंबामध्ये घडत असतात. त्यामुळे चैत्र महिना घराच्या बांधकामासाठी अशुभ असतो. त्यानंतर वैशाख महिना.
वैशाख महिन्यात घराचे बांधकाम तुम्ही करू शकता, कारण हा महिना बांधकामासाठी उत्तम असतो. या महिन्यात बांधकाम केल्यामुळे पुत्रप्राप्ती चांगली होते किंवा संततियोग चांगले असतात आणि आर्थिक लाभसुद्धा चांगले होत असतात किंवा कुटुंबामध्ये सुख समृद्धी असते. ज्येष्ठ महिना. ज्येष्ठ महिना हा अशुभ असतो, कारण या महिन्यात घराचे बांधकाम सुरू केल्यास घरामध्ये किंवा आपल्या वास्तूमध्ये वारंवार दुःखद घटना किंवा वाईट घटनांना सामोरे जावे लागते. त्यामुळे या महिन्यात बांधकाम करू नये. आषाढ महिना. आषाढ महिनासुद्धा घराच्या बांधकामासाठी चांगला नसतो. या महिन्यात घराचे बांधकाम किंवा वास्तूचे बांधकाम सुरू केले तर कुटुंबामध्ये आर्थिक नुकसान होत राहते. वायफळ कारणासाठी भरपूर पैसा खर्च करावा लागतो किंवा खर्च होत राहतो आणि पैसा टिकून राहत नाही. त्यामुळे आषाढ महिना हा शुभ मानला जात नाही. त्यानंतर श्रावण महिना. श्रावण महिना हा बांधकामासाठी उत्तम असतो. या महिन्यात बांधकामाची सुरुवात केली तर आर्थिक स्थिती सुधारत जाते किंवा आर्थिक प्राप्तीचे वेगवेगळे स्रोत आपल्याला प्राप्त होतात आणि त्यातून आर्थिक आवकसुद्धा उत्तम होते. त्यामुळे श्रावण महिन्यात बांधकाम सुरू केल्यास चांगलेच असते. भाद्रपद महिना. भाद्रपद महिन्यात बांधकामाची सुरुवात करणं म्हणजे अशुभ असतं, कारण या महिन्यात बांधकाम केल्यास तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नाही, ते कमीच मिळते, पाहिजे तशी प्रोग्रेस होत नाही, मुलांच्या शिक्षणात प्रगती होत नाही, त्यात काही ना काही अडथळे येतातच. त्यामुळे भाद्रपद महिना शुभकारक नसतो. अश्विन महिना. या महिन्यात बांधकाम सुरू केल्यास घरामध्ये किंवा कुटुंबामध्ये अशुभ घटना घडत असतात किंवा निगेटिव्ह एनर्जीचा त्रास सुरू होण्याची शक्यता किंवा बाह्यबाधा, करणीबाधा असे प्रकार कुटुंबावर किंवा कुटुंबातील लोकांवर होण्याची शक्यता असते. म्हणूनच अश्विन महिन्यात घराचे बांधकाम करणे अशुभ मानले जाते. कार्तिक महिना. कार्तिक महिनासुद्धा बांधकामासाठी शुभ नसतो, कारण या महिन्यात बांधकाम सुरू केल्यास पुढे कुटुंबातील व्यक्तींना किंवा कर्त्या पुरुषाला मानसिक ताणतणाव सुरू होतात किंवा डिप्रेशनचा त्रास सुरू होतो किंवा मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडत जाते. त्यामुळे कार्तिक महिनासुद्धा अशुभ असतो. त्यानंतर मार्गशीर्ष महिना. हा महिना शुभकारक असतो किंवा उत्तम असतो, कारण या महिन्यात घराचे बांधकाम सुरू केल्यास घरामध्ये किंवा तुमच्या वास्तूमध्ये उत्कर्ष होतो, उन्नती होते, भरभराट होते, मुलांना यशप्राप्ती मिळते किंवा सगळ्याच दृष्टीने सक्सेस प्राप्त होतो. म्हणजेच सुख, शांती, समृद्धी या घरामध्ये निर्माण होते. पौष महिना.
पौष महिना घराच्या बांधकामासाठी अशुभकारक असतो, कारण या महिन्यात बांधकाम सुरू केले तर अशा लोकांना शत्रूंपासून त्रास जास्त होतो, त्यांच्यासोबत मारामारी करण्याचे प्रसंग येतात किंवा दुसऱ्या लोकांकडून या लोकांवर मारामारी होण्याची शक्यता असते आणि या महिन्यात बांधलेल्या वास्तूमध्ये चोरी होण्याची शक्यतासुद्धा भरपूर असते. म्हणून पौष महिना बांधकामाच्या दृष्टीने शुभकारक मानला जात नाही. माघ महिना. माघ महिन्यात घराच्या बांधकामाची सुरुवात केल्यास त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींना किंवा त्यांना स्वतःला अग्नीपासून सावध राहावे लागते किंवा इलेक्ट्रिकच्या वस्तूंपासून सावध राहावे लागते, कारण या महिन्यात बांधलेल्या घरांमध्ये आग लागणे किंवा इलेक्ट्रिकचा शॉक लागणे, जळून आत्महत्या करणे असे प्रकार होतात. म्हणून या महिन्यात घराचे बांधकाम करू नये. आणि शेवटचा म्हणजे फाल्गुन महिना. फाल्गुन महिना हा बांधकामासाठी चांगला असतो, उत्तम असतो, शुभकारक असतो, कारण या महिन्यात बांधकाम सुरू केल्यास वास्तूमध्ये सर्वच दृष्टीने भरभराट होते, आर्थिक स्थिती उत्तम होते, उत्कर्ष होतो आणि सुख समृद्धीमध्ये सुद्धा वाढ होते. याचाच अर्थ असा की घराच्या बांधकामाची सुरुवात करण्यासाठी मराठी महिन्यांप्रमाणे वैशाख, श्रावण, मार्गशीर्ष आणि फाल्गुन हे चार महिने वास्तुशास्त्रीयदृष्ट्या शुभकारक आहेत. आता आपण बघूया घराचे बांधकाम सुरू करण्यासाठी शुभ वार किंवा शुभ दिवस कोणते. तर सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे शुभ दिवस असतात. रविवार आणि मंगळवार घराच्या बांधकामाची सुरुवात करण्यासाठी चांगला नसतो आणि शनिवार हा मध्यम शुभकारक असतो. शुभतिथी म्हणजे कृष्ण पक्ष म्हणजे अमावस्या झाल्यानंतर पौर्णिमापर्यंतचे पंधरा दिवस आणि शुक्ल पक्ष म्हणजे पौर्णिमा झाल्यानंतर अमावस्यापर्यंतचे पंधरा दिवस. यापैकी दोन्ही पक्षांमध्ये प्रतिपदा म्हणजे प्रथमा, चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या किंवा पौर्णिमा या तिथी अशुभ असतात आणि बाकी उरलेल्या सर्व तिथी म्हणजे द्वितीया, तृतीया, पंचमी, षष्ठी, सप्तमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी या सर्व तिथी शुभकारक असतात. तर हे होते वास्तू किंवा घर बांधण्यासाठी अत्यंत आवश्यक असे नियम, म्हणजे शुभ महिना, शुभ वार आणि शुभ तिथी. ज्यांना कोणाला नवीन घर बांधायचे असेल त्या सर्वांनी या गोष्टी लक्षात ठेवूनच घराचे बांधकाम करा, कारण यामुळे तुमच्या वास्तूमध्ये सुखशांती, समृद्धी नक्कीच राहील. आणि या संबंधित तुमच्या जर काही अडीअडचणी असतील, काही समस्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या समस्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. चला तर मग भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत हसा, हसत रहा, खुश रहा, आनंदी रहा. श्री गुरुदेव.